शेतकरी मित्रांनो, एक बॅकपॅक ब्रश कटर आहे, नायलॉन ट्रिमर जोडलेला आहे. कशा प्रकारे चालतोय लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं ब्रश कटर कशा प्रकारे काम करतंय, त्याचे फायदे काय, यामध्ये अटॅचमेंट कोणते येतात आणि आपल्या बाकीच्या ज्या अटॅचमेंट आहेत त्याच्या मदतीने सुद्धा आपल्या शेतातील सर्व कामे करू शकतो. यामध्ये जवळजवळ 6 ते 7 अटॅचमेंट आहेत. याचा लाईव्ह डेमो, त्याची माहिती, संपूर्ण गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या शेती उपयुक्त मशिनरी आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्यासाठी मी घेऊन येत असतो आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलवर. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरू करूया. 1 एकर म्हणजे कमी जमीन वाटली का? 1 एकर म्हणजे 40,000 पेक्षा जास्त स्क्वेअर फूट. आणि या 40,000 स्क्वेअर फुटामध्ये आपलं ब्रश कटर काय काम करतंय, हे ब्रश कटर आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे फायद्याचं आहे, या 40,000 स्क्वेअर फुटामध्ये आपण या ब्रश कटरच्या मदतीने आपली शेतातील कामे करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलो शेतकरी मित्रांनो. या ब्रश कटरच्या मदतीने आपल्या 1 एकर शेतामध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो. मित्रांनो, आंतरमशागत करण्यासाठी ब्रश कटर चांगल्या प्रकारे आपल्याला कामाला येतो. हे आपलं मॉडेल आहे, ते बॅकपॅकचे मॉडेल आहे. यामध्ये आपल्याला जर दीर्घकाळ काम करायचं असेल, एकसारखं काम करायचं असेल आणि त्यामध्ये आपल्याला जर हे पाठीवर जर आपण घेतलं तर आपल्याला ते हँडल करायला सोपं जातं आणि आपण 1 तास जिथं काम करू शकतो तिथं आपण 3 ते 4 तास आपण काम करू शकतो ब्रश कटरच्या मदतीने. त्यामुळे आपली जर जमीन अशी सरळ जर नसेल तर आपलं बॅकपॅक मॉडेल नक्की घ्यावं. आणि जर आपली जर जमीन एकसारखी असेल तर शेतकरी मित्रांनो, आपलं साईड पॅक सुद्धा मॉडेल आहे, साईड पॅक मॉडेलनं सुद्धा आपलं काम करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक ब्रश कटर आपल्या शेतातील कापणी, खुरपणी, वखरणी यांसारखी अनेक कामे, जसं की त्यामध्ये झाडं सुद्धा कापू शकतो. यामध्ये चेनसॉचे अटॅचमेंट आहे, त्याच्या मदतीने आपण झाडे सुद्धा कापू शकतो. एवढंच नाही तर एक वॉटर पंप म्हणून अटॅचमेंट आहे, त्याच्या मदतीने आपण पाणी सुद्धा ओढू शकतो आपल्या या ब्रश कटरच्या मदतीने. मध्ये शेतकरी मित्रांनो, पहिले अटॅचमेंट येते जी आपण जोडलेली आहे, ती बघू शकता, नायलॉन ट्रिमर त्याला म्हणतो. यामध्ये आपलं कोणत्याही प्रकारचं गवत असो, एक सारखं जर आपल्याला कापायचं असेल तर त्या मदतीने बघू शकता, हे जमिनीच्या लेवलनं या ट्रिमरच्या मदतीने आपण कापू शकतो. हे बघू शकता, नायलॉनची दोरी आहे, या दोरीच्या मदतीने आपण गवत एकसारखं कापू शकतो. यामध्ये आपली दुसरी सुद्धा अटॅचमेंट येते, जी की 80 दाताचा ब्लेड आहे, की ज्यामध्ये आपलं जे एकसारखं जे पीक आहे ते पीक कापण्यासाठी आणि त्यामध्ये सुद्धा गार्ड सुद्धा येतं, ज्यामध्ये एकसारखा घास काटून, एकसारखा घास आहे तो कापून आपण त्याला पेंड्या सुद्धा बांधू शकतो. अशा प्रकारे ते 80 दाताचा ब्लेड. आणि त्यासोबतच अजून एक अटॅचमेंट येते, ती म्हणजे टुटी ब्लेड. टुटी ब्लेडच्या मदतीने सुद्धा आपलं जे काही पीक आहे किंवा हे मोठी झाडं आहेत, जसं की आपला जो घास म्हणू शकतो, हत्ती घास सुद्धा ते कापू शकतो टुटी ब्लेडच्या मदतीने, किंवा आपल्या 80 दाताच्या ब्लेडने सुद्धा ते काम आपण सहजरित्या करू शकतो. यामध्ये मी तुम्हाला म्हणलं की आपण जे लाकडं कापण्यासाठी जे चेनसॉची अटॅचमेंट आहे ती सुद्धा आपल्या ब्रश कटरला जोडता येते. ही जी अटॅचमेंट आहे ती तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायला लागते आणि त्या अटॅचमेंटच्या मदतीने आपण झाडे सुद्धा कापू शकतो.
यामध्ये त्यानंतर मी तुम्हाला म्हणलं की एक वॉटर पंपची जी अटॅचमेंट आहे, जी की पाणी ओढायचं काम सुद्धा ती करते. नॉर्मल जे मोटर आहे आपल्या घरामध्ये आपण वापरतो ती मोटर सुद्धा, ती अटॅचमेंट सुद्धा याला जोडून आपण पाणी ओढू शकतो. एक ब्रश कटर आपल्या शेतीच्या बऱ्याच साऱ्या कामांसाठी वापरता येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण ज्या अटॅचमेंट आहेत त्या आपण ज्या जसं बॅकपॅकला जोडू शकतो तशाच आपण साईड पॅकला सुद्धा जोडू शकतो. यामध्ये दोन्हीही मॉडेल आपली ज्यांना साईड पॅक कुणी घ्यावं आणि बॅकपॅक कुणी घ्यावं हे सुद्धा मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला एकसारखं जर आंतरमशागत करायचं असेल आणि एकसारखं काम करायचं असेल तर आपलं बॅकपॅकचं मॉडेल घेतलं तर ते आपल्याला फायद्याचं ठरू शकतं, कारण की आपला जो लोड आहे तो पाठीवर राहतो. आणि आपण हे बघू शकता ही जी होज आहे ती फ्लेक्झिबल होज असल्यामुळे आपण इकडून तिकडे सहजरित्या आपण फिरू शकतो. यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर आपली एकसारखी जर जमीन असेल, जी लेवलला जमीन म्हणतो ती जर असेल तर तुम्ही आपलं साईड पॅकचं मॉडेल निवडावं आणि आपली जमीन जर अशी उताराला असेल, चढ उतार असेल तर आपलं बॅकपॅकचं मॉडेल तुम्ही निवडावं. अशा प्रकारे त्यामध्ये दोन्ही मॉडेल आहेत, त्यामध्ये तुम्हाला कोणतं सोयीचं ठरेल ते आता तुम्ही ठरवायचं आणि आपल्याकडून हे खरेदी करायचं. यानंतर या मशीनचा लाईव्ह डेमो तुम्हाला हे मशीन चालू करून दाखवतो. 4 स्ट्रोक मॉडेल कशा प्रकारे स्मूथ आहे, व्हायब्रेशन काहीच नाही, कशा प्रकारे चालतंय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपलं हे 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे, हे चालू करून मी तुम्हाला दाखवतोय. बघू शकता नायलॉन ट्रिमर जोडलेला आहे, त्यामध्ये आपलं बॅकपॅकचं मॉडेल आहे. चालू करताना बघू शकता रिकॉइलचे अटॅचमेंट दिले आहे. पहिल्यांदा हा जो बबल आहे तो बबल दाबायचा. यामध्ये बघू शकता हे जे पेट्रोलमध्ये जे एअर आहे निघून जाते आणि मशीन आपलं लगेच चालू होतं. हे बघू शकता अशा प्रकारे हे झालं. यामध्ये बबल सगळी गेली. त्यानंतर आपण मशीन चालू करून दाखवूया. चोक दिलेला आहे बघा शेतकरी मित्रांनो, तो व्हाईटचा चोक आहे तो मी वर करतो. हे बघू शकता एका स्ट्रोक मध्ये आपलं मशीन चालू झालेलं आहे. चालू झाल्यानंतर मी तुम्हाला नॉर्मल दाखवतो. हे जो ऍक्सिलेटर दिलेला आहे तुम्ही बघू शकता, हे राईट हँड मध्ये आपल्या हातामध्ये असतं. हा ऍक्सिलेटर हळूहळू असं वाढवायचा, मागं ओढलं बघू शकता ऍक्सिलेटर वाढतोय. पुढे बघू शकता की अशा प्रकारे आपला नायलॉन ट्रिमर आहे तो फिरतोय. याच्या मदतीने आपण गवत कापू शकतो. कोणत्याही प्रकारचं गवत असू, तण असू, लव्हाळ असू, यांसारखी सर्व कामे या आपल्या नायलॉन ट्रिमरला जर एकसारखं गवत कापायचं असेल तर ही आपली अटॅचमेंट आहे ती चांगल्या प्रकारे चालते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मशीन बंद करण्यासाठी बघू शकता आपल्या हातामध्ये जे बघू शकता लाल बटन दिलेलं आहे, ते बटन दाबलं की आपलं मशीन बंद होते. शेतकरी मित्रांनो, ही झाली नायलॉन ट्रिमरची अटॅचमेंट. यामध्ये आपल्या बाकीचे अटॅचमेंट सुद्धा अशाच प्रकारे जोडून आपण काम करू शकतो. नायलॉन ट्रिमर एकदा बॅकपॅक कसा चालतोय याचा सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, एक बॅकपॅक ब्रश कटर आहे, नायलॉन ट्रिमर जोडलेला आहे, कशा प्रकारे चालतोय लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो.
शेतकरी मित्रांनो, 8000 RPM ला कोणतंही गवत राहत नाही याचं लाईव्ह प्रत्यक्ष तुम्हाला बघितलं, तुम्ही बघितलं आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे लाईव्ह दाखवलं कशा प्रकारे आपला नायलॉन ट्रिमरच्या मदतीने आपण गवत कापतोय आणि 8000 RPM ला कोणतंही गवत असो, तण असो, हा जो नायलॉन ट्रिमर आहे या नायलॉन ट्रिमरच्या मदतीने आपण सहजरित्या कापू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची माहिती, त्याची किंमत, स्पेसिफिकेशन सर्व गोष्टी आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर होतोय त्यावर संपर्क करा आणि आपल्या agrineer कंपनीला नक्की भेट द्या. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.